ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गारगोटीच्या चाहत्याने विराट कोहलीच्या जीवनावर लिहिलं पुस्तक. पुस्तकाचं प्रकाशन विराटनं करावं, चाहत्यांची इच्छा. आपण एखाद्या व्यक्तीला जर आदर्श मानत असलो तर त्याच्या प्रत्येक गोष्टीवर आपल्याला कुतूहल असतं. हेच दिसून आलं आहे कोल्हापुरातील एका उदाहरणावरून. लहानपणापासूनच क्रिकेट खेळाची आवड असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या गारगोटी येथील एका तरुणाने स्टार क्रिकेटपटू विराट कोहलीवर आधारित एक पुस्तक लिहिलं आहे.
विराट नेहमी आपल्या भाषणामधून वन पर्सेंट थेरी या त्याच्या विचाराबद्दल सांगत असतो. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी संधीची गरज असते, पण वन टक्के संधी मिळाली तर त्याचं रूपांतर शंभर टक्क्यांमध्ये करून कसं यशस्वी व्हायचं याबाबतची विराटची थेरी सचिन पाटील या तरुणाला प्रभावित करून गेली. त्यामुळे त्याने The One Theory Building Success from Belief हे पुस्तक लिहिलं आहे. या पुस्तकाचे प्रकाशन खुद्द विराट कोहलीच्याच हस्ते करण्याची इच्छा संकेतनं बोलून दाखवली आहे. संकेत पाटील हा कोल्हापुरातील गारगोटी येथील राहणारा असून कोल्हापूरच्या एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये स्वतःचे शिक्षण पूर्ण करत आहे.
अ, मी संकेत सर्जेराव पाटील. मी अ, भुदरगड तालुक्यातील पाल गावामध्ये राहतो. तिथून मी डेली अपडाऊन कोल्हापूरला करतो. मी D Y Patil college of engineering, Kasba Bawada येथे B Tech computer science engineering, specialization data science मध्ये शिक्षण घेत आहे. अ, मी अ, विराट कोहलीवरची The One Percent Theory Building Success from Belief या नावाने पुस्तक लिहिलेलं आहे. त्या हा हे पुस्तक लिहिण्यासाठी मला अ, तब्बल नऊ महिने लागले, कारण तीन महिने लिहिण्यासाठी व सहा महिने कॉपीराईट फाईल करण्यासाठी. त्यामध्ये मला त्याचं कॉपीराईट सुद्धा माझ्या नावावरती बनवून आलेलं आहे. त्या वि- विराट कोहली अं, मी गुगलसाठी पण काम करतो. The Google arcade programme म्हणून गुगलचा क्लाउड प्रोग्राम आहे. त्यामध्ये क्लाउड विषयी वगैरे शिकवलं जातं. त्यामध्ये अं, अं, जवळजवळ तो वर्षातून दोन वेळा असतो. सहा सहा महिन्याच्या पिरियडनुसार तो प्रोग्राम असतो. ही संकल्पना अं, जेव्हा मागच्या वेळी R C B versus C S K match qualified group स्टेजसाठी मॅच झाली होती, तेव्हा आरसीबी कडे वन पर्सेंट चान्स होते की आपण ग्रुप स्टेजला क्वालिफाय होऊ शकतो. त्यामध्ये विश- विराटनं जो विश्वास दाखवला आपल्या टीमवरती आणि आपल्या स्किल्सवरती, त्यामध्ये त्यांनी जेव्हा मॅच जिंकली आणि आरसीबी ग्रुप स्टेजला क्वालिफाय झाली, तेव्हा विराटने म्हटलं होतं की the one percent theory and then sometimes the chance is good enough. त्या विचारावरती अं, हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हे पुस्तक अं, भगवद्गीता बेस्ड आहे. भगवद्गीतेमध्ये जसं अं, श्लोक आणि श्लोकचा अर्थ असतो, त्या पद्धतीने यामध्ये कोट्स आणि कोट्सचा अर्थ लिहिलेला आहे.
हे अ, ह्या पुस्तकासाठी म्हणजे प- मला विराट कोहलीला भेटायचं आहे. त्याला ब- म्हणजे त्यांना भेटून मला हे पुस्तक त्यांना दाखवायचं आहे की या पुस्तकामध्ये मी त्यांचे विचार, ते the one percent थेरीचे विचार आहेत ते मी कशा पद्धतीने मांडलेले आहेत आणि हे जेव्हा युवक वगैरे वाचतील तेव्हा ते आपल्या आयुष्यात कसे अप्लाय करू शकतील यामध्ये लिहिलेलं आहे. आणि आताच मी जवळजवळ एक महिना झाला असेल, मी अ, रोहित शर्मावरती पण पुस्तक लिहित आहे. त्यामध्ये मी फक्त तीन चॅप्टर्स आत्ता कंप्लीट केले. त्या बुकचं नाव The Skyline of Hitman असं.